प्रेडर-विली सिंड्रोम या दुर्मिळ जनुकीय विकारामुळे अत्यंत भूक आणि असामान्य वेगाने वजन वाढणाऱ्या अकरा वर्षीय पंच्याण्णव किलो वजनाच्या मुलावर अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये यशस्वी लॅप्रोस्कोपिक स्लीव्ह गॅस्ट्रेक्टमी करण्यात आली आहे. या शस्त्रक्रियेमुळे मुलाच्या भविष्यातील गंभीर आरोग्य धोक्यांवर नियंत्रण मिळवण्यात मोठं यश मिळालंय. ही जीवनरक्षक शस्त्रक्रिया वरिष्ठ बॅरियाट्रिक सर्जन डॉक्टर संदीप सबनीस यांच्या नेतृत्वाखाली पार पडली आहे. त्यांना पेडियाट्रिक एंडोक्रायनॉलॉजिस्ट डॉक्टर तुषार गोडबोले, ॲनेस्थेटिस्ट डॉक्टर संदीप भंगाळे आणि सर्जन डॉक्टर प्रखर गुप्ता यांची साथ मिळाली आहे. डॉक्टर संदीप सबनीस म्हणाले की, प्रेडर-विली सिंड्रोममुळे भूक नियंत्रण कठीण होते. अशा निवडक रुग्णांसाठी स्लीव्ह गॅस्ट्रेक्टमी हे सुरक्षित आणि जीवनरक्षक पाऊल आहे. या यशस्वी शस्त्रक्रियेमुळे अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलने बॅरियाट्रिक व मेटाबॉलिक केअरमध्ये आपल्या प्रावीण्याची पुन्हा एकदा प्रचिती दिली आहे. विशेषतः प्रेडर-विली सारख्या गुंतागुंतीच्या प्रकरणांसाठी अत्याधुनिक उपचार नाशिकमध्ये उपलब्ध असून रुग्ण व कुटुंबियांसाठी ही मोठी दिलासा देणारी बाब आहे.
झालं होतं वयाच्या अकराव्या वर्षी, जे की सर्वसाधारणपणे अकरा वर्षाला वजन पस्तीस किलो चाळीस किलोपर्यंत असतं. तर या आजाराचा भाग म्हणून त्याला त्याची भूक अनियंत्रित होत होती. आता सर्जरीनंतर हे वजन जवळजवळ पहिल्या पाच ते सहा दिवसात सहा किलो कमी झालं आहे आणि पुढच्या काही महिन्यात योग्य जीवनशैली, काही आहाराचे पथ्य, व्यायाम याच्या साहाय्याने सर्जरीचा एक चांगला प्रतिसाद म्हणून अजून अनेक किलो वजन कमी होणं अपेक्षित आहे.
आज आपण अशोका मेडिकव्हर हॉस्पिटल येथे ह्या अकरा वर्षीय करून त्याला आज डिस्चार्ज करत आहोत. सरांनी सांगितल्याप्रमाणे हा एक दुर्मिळ आजार प्रेडर-विली सिंड्रोमनी ग्रस्त होता, ज्यांनी त्याची भूक अनियंत्रित होती आणि अति खाण्याच्या सेवनामुळे त्याचं वजन नव्वद किलोपेक्षा जास्त झालेलं. हा एक रेअर दुर्मिळ असा आजार आहे, पण अशा आजारांच्या एवढ्या कमी वयाच्या मुलांमध्ये जेव्हा आपण हा सर्जिकल ऑप्शन निवडला तेव्हा त्याच्या भविष्यामध्ये येणाऱ्या सगळ्या आजारांचे धोके आपण सिग्निफिकंटली कमी करू शकू किंवा कमी करू अशी अपेक्षा आहे आणि तो ह्याच्या पुढे एक हेल्दी आयुष्य जगू शकेल कमीत कमी औषधांसह, थोडासा डिसिप्लिन, थोडासा व्यायाम, थोडं खाण्यापिण्याचे पथ्य आणि काही औषध गोळ्यांच्या सहारे मला वाटतं तो नॉर्मल आयुष्य पुढे जगेल. धन्यवाद. मला.